नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण भोसला येथील प्रगतिशील शेतकरी शिवशक्ती ॲग्रोचे संचालक सन्मान्य रमेशजी भोसले सर यांच्या शेतात आहोत यांच्या प्लॉटवर आपण आहोत मित्र हो त्यांनी विगर बायोटेकचं आपलं नवीन रिसर्च सोयाबीन वान सात हजार सात याची लागवड केलेली आहे तर आपण जाणून घेऊन या त्यांच्याकडून की त्यांना सात हजार सात विगर बायोटेकचं हे कसं वाटलं नमस्कार सर नमस्कार जाधव साहेब नमस्कार बोला सर पहिल्यांदा तुम्ही आमच्या सर्व शेतकरी बांधवांना आपला परिचय द्या नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना मी रमेश तानाजीराव भोसले राहणार भोजला तालुका तालुकापुसद जिल्हा यवतमाळ मी जाधव सर यांच्या विनंतीला मान देऊन व्हिगरची सात हजार सात हे वान लावलेलं ला आहे बोला सर काय म्हणे सर uh, आता तुम्ही हे दोन बॅग लावलेले आहेत आपण ट्रायल म्हणून दोन बॅग आहेत बरोबर तर तुम्हाला हे व्हेरायटी कशी वाटली सर बघा सगळ्यात महत्वाचं वाटलं की आपण मार्केट मध्ये इतर वानं पाहतो आपण नाव नाही घेऊ कोणाचं काही जे काही केसाळ जाती आहे भुराळ म्हणतो या मध्ये काय माहित आहे का विशेषता अशी आहे की त्या शेंगातनी दाण्याचं प्रमाण एक किंवा दोनच असते विगरची जी ही केसाळ भुराळ जात आहे या जातीतनी नव्वद टक्के तीन सोल्याचे तीन दाणे तीन दाण्याची शेंग आहे नव्वद टक्के आणि, आणि याचा जो दाना आहे हा दाना अतिशय मोठा आहे आणि एकदम चांगल्या रीतीनं पूर्ण दाणे असे भरलेले आहेत खच्च एकदम भरलेले असा दाना पाहायला मिळणार नाही टपोरा दाना एकदम टपोरा पिवळ आणि सर आपल्या या प्लॉट मध्ये दुसरे पण वाण लावलेले आपण हो, हो. सात हजार सात आणि दुसऱ्या वानात हो. म्हणजे रोगाविषयी आपण काय सांगू शकता नाही अतिशय म्हणजे याच्यातनी रोग कुठल्याही प्रकारचा आला नाही रोग एकदम बळी पडणार नाही व्हरायटी इतर वाण आता यावर्षी येलो च्या भरपूर प्रमाणात आजूबाजूच्या शेतात शिरकाव झाला पण या व्हरायटीतनी तसा प्रकार मला दिसला नाही रोगाला एकदम आणि सर आपण जर पाहिलं याचे मुळा पण खूप खोलवर जातात जाधव साहेब थोडस जवळ घ्या मुळा खोल आहे आणि खूप खाली जमिनीपासून अगदी तीन बोटापासून याला शेंगा लागणार आपण बोडापासून तर शेंड्यापर्यंत शेंड्यापर्यंत याला शेंगा लागतात आणि मुंगाच्या जसं घोसच्या घोष शेंगा लागतात एकदम जबरदस्त क्लोजअप मध्ये घ्या थोडस हे आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सरांच्या शेतातलं प्लॉट सात हजार सातच हे पाहुद्या एकदम सुरेख असा प्लॉट आणि दुसऱ्या ज्या भोराळा शेंगा राहते त्याच्यामध्ये आपण निश्चित कोणाचं नाव घ्यायचं नाहीये एक ना दोन राहते तुम्ही म्हटलं तसं परंतु याच्यामध्ये बारीक राहते त्याचं याच्यामध्ये दाणे जे आहेत तीन दाण्याची शेंगा आहे आणि दाना टपोर आहे एकदम टपोर आहे म्हणजे आपण थोडक्यात शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता आपलं कृषी केंद्र आहे तुम्ही प्रगतीशील शेतकरी आहेत शेतकऱ्यांना काय तुम्हाला सांगा कसं आहे माहिती आहे का जितक शक्यतो जितक्या लोकायला मला सांगता येईल तेवढ्या लोकायला मी प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन पाहण्यास विनंती करीन स्वतःच्या डोळ्याने तुम्ही पाहा ज्यावेळेस पाहिल कोणी त्याला खरोखर भुरळ पडेल की इतक्या शेंगा लागू शकते मध्ये आणि एवढा चांगला दाना जक्ते हा जो प्लॉट आहे हा एखाद्या चमत्कारासारखा चमत्कार आहे कारण की एवढ्या शेंगा लागणं आणि आपण शेतकरी बांधवांना साहेब क्लोजअप मध्ये घ्या की आपण एकच प्लॅन्ट दाखवत नाही आहेत तर आपण इथे भरपूर असे प्लॅन्ट दाखवतो क्लोजअप मध्ये घ्या भरपूर इथे झाड आपण शेतकरी बांधवांना दाखव आहोत ते बाजूचं पण झाड घ्या साहेब आणि तो झाड पण दाखवा आमच्या शेतकरी बांधवांना कि एकाच झाडाला जवळपास तीनशेच्या वर शेंगा आहेत म्हणजे म्हणजे कंपनी म्हणते हम देंगे वही जो होगा सही ते इथे सार्थक असल्यासारखं वाटत असंही बिगर बायोटेक ही शेतकऱ्यांना नवनवीन उत्पादन देण्यासाठी प्रसिद्ध आहेत जे देते ते क्वालिटीचं देते कंपनीचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची फसवणूक झाली नाही पाहिजे हम देंगे वही जो होगा सही ते स्लोगन खरोखर इथे सार्थक झाल्याचं वाटत आहेत भरपूर अशा शेंगा इथे सात हजार सातला लागलेल्या आहेत सात हजार सात आपण यावर्षी ट्रायल बेसवर पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये चाळीस बॅगा दिलेल्या आहेत आणि सर मला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की चाळीसच्या चाळीस ही बॅगा खूप सुंदर जसं आपल्या शेतामध्ये बसलेल्या आहेत बाकीच्या शेतकऱ्याकडे आपण दिलेल्या आहेत पूर्ण जिल्ह्यात आपण चाळीस बॅगा दिलेल्या आहेत तालुक्यावाईज बॅगा दिलेल्या आहेत चांगला रिस्पॉन्स भेटत आहे सर या व्हेरायटी तर मी सांगू शकत नाही मी सांगतो हे जे प्लॉट आहे अतिशय आयडियल प्लॉट आहे ज्यानी पाहिला हा ते स्वतःहून पुढच्या वर्षी सात हजार एक सात हजारच मागणार दुसरं कोणतंच मागणार म्हणजे दुसरं कोणतंच वाहन नाही लावून राहणार नाही शंभर टक्के माझी कंपनी प्रतिनिधी या नात्यांनी सुद्धा मी विनंती करतो शेतकरी बांधवांना की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण विगर बायटिकचं नवीन रिसर्च सोयाबीन वाहन सात हजार सात याची लागवण करा व भरपूर उत्पन्न मिळवा धन्यवाद सर धन्यवाद धन्यवाद